काय भावना असते?
होय, काय भयंकर होतं. म्हणजे माझा लहान भाऊ पण बघायचा.
हं.
एक 2-3 दिवस कोणच जेवलं नाही आम्ही तिघं. 2-3 दिवस नाही. परत तो तर एवढा डिप्रेशनमध्ये गेला होता की तो घरातनं बाहेरच पडायचा नाही, जास्त कोणासंग बोलायचं नाही. म्हणजे असे सगळ्याच पोरांचा एकदम धक्काच बसला ना. वय झालंय असं पण काय नाही. चालू म्हणजे 2-3 तासात झालं हे सगळं.
ब्रीडिंग वगैरे तिचं पुढं म्हणजे पैदास वगैरे?
ब्रीडिंग नाही, पैदास वगैरे असं काय नाही. आता हे गोकाकचं 2 लाखाचं मैदान करायचं आणि तिची ब्रीडिंग करायची आणि तिला स्टॉप द्यायचा असं आमच्या डोक्यात होतं.
हां. रेस्ट.
हां, रेस्ट द्यायची तिला आता.
हां, हां.
म्हणजे एवढं नाव गाजवले तिनं, आता कशाला तिला त्रास द्यायचा असं आमच्या डोक्यात होतं.
एक राणीसारखं जगू द्या.
हां, निवांत जगल.
मित्रांनो, तिला म्हटलं जातं टोपण नावानं वेगाची राणी असं म्हटलं.
वेगाची राणी राणी.
मित्रांनो नमस्कार. अगदी माणसाप्रमाणे प्राण्याला जीव लावणारी अनेक माणसं असतात मित्रांनो. म्हणजे माणसाचा अंत्यसंस्कार ज्या पद्धतीने केला जातो त्याच पद्धतीने प्राण्याचाही अंत्यसंस्कार केला जातो मित्रांनो. आणि म्हणजे आपण ज्याला जीवापेक्षा जास्त जपतो तो प्राणी जेव्हा जातो ती जी वेदना असते ना मित्रांनो, ती माणसापेक्षा काही कमी नसते. पश्चिम महाराष्ट्रातीच नव्हे तर महाराष्ट्रात आणि कर्नाटकमध्ये सुद्धा कित्येक ठिकाणी प्रसिद्ध असणारी, अनेक मैदानांची मानकरी, लाखो रुपयाचं जिने बक्षीस जिंकून दिलं, अशी सांगली जिल्ह्यातील सांगलवाडी गावची मंगल घोडी मित्रांनो. साधारण 3-3.5 वर्षाची असताना खरेदी केली आणि अगदी मृत्यू काळापर्यंत मालकासोबत अहोरात्र राहिली, अगदी पोटच्या मुलीप्रमाणे सांभाळलं. ती गेल्यानंतरच्या काय आठवणी आहेत जी सांगितल्यानंतर डोळ्यात अश्रू येतं आणि जी सांगितल्यानंतर आनंद वाटतो, अशा सगळा सविस्तर आपण चर्चा करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सर नमस्कार.
नमस्कार. माझं नाव विनायक सूर्यवंशी.
तुम्ही आता मंगलबद्दल मला खरेदीपासून सांगा. खरेदी केली की ती घरची होती तुमच्या?
ते आम्ही खरेदी केली.
बर, कुठून कसं?
सावळवाडी म्हणून गाव आहे ते दुधगावपाशी, तिथनं आम्ही ती खरेदी केली.
जी.
ती 3-3.5 वर्ष असताना तिला घेतलेलं आम्ही.
बर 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 बर. मग त्याच्यानंतर?
त्यानंतर तिला आणलं, वेळेवर तिला चांगला आहार दिला.
हां. काय असायचा आहार साधारण?
तिला साधारण रोज सकाळी सातू, हरभरे, दूध, संध्याकाळी दूध 1 लिटर 1.5 लिटर हा रोजचं.
सातू, हां. हम्म हम्म. दूध किती असायचं? रोजचा? ओके. आणि
हां, तेवढाच आहार होता, बाकी काही नाही. परत तिला 2 दिवसात एकदा व्यायाम द्यायचा, एक 25-30 किलोमीटर फिरवून आणायचं.
2 दिवसातून?
हां, 2 दिवसात एकदा तिला न्यायला लागत होतं.
हम्म हम्म हम्म. पण या घोडीला मैदानात आपण कंटिन्यू करूया असं कधीपासून वाटत होतं?
आणल्यावर एक 2 महिन्यात तयारी झाली तिची.
तुम्हाला तो स्पार्क असतो ना एखाद्या गोष्टीत, तो लक्षात आलं की बाबा
हां, म्हणजे आपल्याला लक्षात आलं की आता तिची म्हणजे पूर्ण तयार झाली, तिची उतरण्याची मैदानामध्ये क्षमता आहे.
हां हां हां.
तेव्हा आम्ही एक 2-3 महिन्यात लगेच हे केलं.
बर, त्यावेळी मैदानात प्रथम आलेले.
हां, प्रथम प्रथम.
कुठलं होतं ते पहिलं मैदान मंगलचं?
ते भिवशी भिवशी गाव म्हणून आहे.
कुठे आलंय?
कोल्हापूर जिल्ह्यात आहे बहुतेक तिकडं.
ओके.
हां, भिवशी तिकडेच येते. तिथं प्रथम क्रमांक मिळवला तिनं.
साधारण त्यावेळी वय किती होतं मंगलचं?
4 वर्ष.
4 वर्षाचे असताना तिने प्रथम क्रमांक, ओपनचं मैदान.
हां, प्रथम क्रमांक मिळवला. Open, open general.
Okay. आणि मग त्याच्यानंतर ते कंटिन्यू होत गेलं.
त्याच्यानंतर कंटिन्यू प्रत्येक 1 लाख, 1.5 लाख सगळे बक्षिसं, सगळी बक्षीस जिंकली.
जिंकत गेलं. मला सांगा ना जरा, आठवणी सांगा ना. आता कसं असते, मैदानाला जायचं म्हटल्यानंतर गाडी भरण्यापासून तिथं उतरून पुन्हा येईपर्यंत अनेक किस्से घडत असतात, अनेक गोष्टी घडत असतात त्याच्यामध्ये.
हो, हो, हो. बरोबर आहे की.
तर सांगा ना मला, बोला ना.
मैदानाला आता जायचं आहे म्हणल्यावर टायमात सगळं वेळेवर तिचं आवरणे, टेम्पोत भरणे व्यवस्थित, खाली मॅट टाकणे, तिची सगळी काळजी, तिचं खायला त्यांना संग घेणे.
हं. हं.
परत पोरं असतात 40-50 पोरं, त्यांना व्यवस्थित आपल्या जबाबदारीवर तिथे नेणे.
म्हणजे 40-50 बरोबर, म्हणजे Z+ सिक्युरिटीत मंगल मैदानात.
हां, सिक्युरिटी.
अ,
असं त्यांना घेऊन जाणे, तेच व्यवस्थित पोरांना नेणे.
पण मला सांगा, आता कसं असतं, काही बैल असतात बघा. त्याला जर कळालं गाडी येऊन थांबली, की तो बैल उठतो आणि त्याची त्याची तयारी चालू होते.
हो, हो, हो.
मला गाडीत बसायचंय.
चालू, चालू, चालू.
मी अनेक बैलांचं आणि जनावरांचं.
होय, होय. तिचं पण तसंच होतं, तसंच होतं.
पायानं उकरतात.
टेम्पोचा आवाज आला, पायानं उकरून घ्यायला चालू.
हां.
खायचं प्यायचं आपोआप बंद करायचं सगळे.
कवा जाईल त्या कुठला
म्हणजे हौस होती मैदानात.
हौस, हौस तिला लय हौस होती.
तिला कळत होतं.
ओके. मग मला त्याच्यानंतर सांगा, बरं मैदानात तुम्ही गेला, तिथली प्रोसेस?
तिथली प्रोसेस ही गाडी नोंद करणे, सगळी गाडीची तयारी करणे, ऑइल घालणे, ड्रायव्हर कुठे आहे बघायचं, जाऊन म्हणजे ते पट्टा बघून येणे, कुठं टर्न आहेत, कुठं दगड आहेत, जनावराला काही इजा नाही झाली पाहिजे, हे सगळं तिथं जाऊन नियोजन करायचं.
हां. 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 आता कसं आहे सर, घोड्याच्या बैलाच्या बाबतीमध्ये म्हणजे त्याची एक नियमावली वेगळीच आहे किंवा त्याची काळजी घेणे वेगळं आहे.
बरोबर आहे, वेगळ्या वेगळ्या.
आणि घोडा हा कसा आहे म्हणजे चपळ तितकाच तो ताकदीवान आहे.
स्पीड ताकदीवान आहे, ताकदीवान आहे.
खूप म्हणजे तो चतुर प्राणी एकतर घोडा. तुम्ही ते कसं हँडल करायचं?
हँडल म्हणजे आम्ही फक्त व्यायाम घ्यायचा. ज्या दिवशी मैदान आहे त्यावेळी आमचे जवळचे मित्र आहेत सतीश दांदळे, गेनॉन्ना म्हणून, ते आमचे ड्रायव्हर आहेत.
हं. बरं, बरं.
ते सगळं गाडीत बसल्यावर त्यांनी एवढं स्पीड त्याचं हँडल करायचे, कारण त्यांना पण सवय झाली ना, एवढी मैदान झाली, 200-300 मैदान झाली, त्यांना तिच्या सगळ्या हे कळलेल्या, म्हणजे ते खाचा खुणा जे आहेत, हा टर्न आला की काय करायचं, तिला तिच्या संग काय बोलायचं किंवा काय कशी ओढून धरायची, काय सगळं त्यांना ते लक्षात येतं तिच्या.
हां. काय हां, हां, हां. सगळ्यात जास्त म्हणजे आता तुमचे सगळे मित्रमंडळ वगैरे, सगळ्यात जास्त म्हणजे त्या घोडीचा जीव कोणावर होता? सगळ्यांचा तुमचा तर होता, पण ती जास्त कुणाला आपलंसं मानत होती?
आमचा पण जीव होताच सगळा.
हां.
ओंकार म्हणून आहे, तो पण सगळं बघायचा.
बरं. बरं, बरं.
मग तिला एक कसं एक 2 किलोमीटर 1 किलोमीटरच्या आसपास लांब कुठं पण सोडायचं मोकळ्या ह्याच्यात आणि लपवून ठेवून असं हाक मारायला लावायचं, असं हुडकत यायची याला ती आवाजावर नुसता.
हां. हां. तुमचा ओमकार म्हणून मित्र होते त्यांना.
हा ओंकार म्हणून मित्र आहे, तो सगळं तिचं, हां तिथं बसलेत, ते भरडा घालण्यापासून सगळं ते सगळं नियोजन तो बघत होता.
आता ते बसलेत पाठीमागे. हां, हां.
परत हा मित्रमंडळ, माझा लहान भाऊ, हे सगळेजण बघायचं.
म्हणजे हे तुमचे मित्रमंडळ सगळे सांभाळ बघायचे. हां. हां, हां.
सगळेच बघायचे, पण जास्त तिचा जीव ओंकारवर होता.
म्हणजे मंगलचा जीव जास्त त्या ओंकारावर होता.
ओंकार, ओंकार, ओंकारवर.
अर्थात तुमचा सगळ्यांचा जीव असणं स्वाभाविक आहे.
हां.
ओके.
कारण सकाळपासून संध्याकाळपर्यंत तिला धुणे, भरडा घालणे, जे काही तिचं रोजचं शेड्यूल आहे ते सगळं तोच पूर्ण करायचं.
हां. हां.
औषध पाणी तिचं काय एवढं ती आता 3 वर्षाची असताना आणलेली आणि आम्ही एक 3-4 वर्ष झाली.
बरं. बरं.
4 वर्षात तिला कुठल्याही प्रकारचं इंजेक्शन नाही, फक्त धनुर्वाताचं इंजेक्शन. ज्या दिवशी आजारी पडली त्या दिवशीच हे सलाईन, तिला सलाईन नाही कधी.
तुमच्याजवळ किती वर्ष होती ती?
आमच्याजवळ 4 वर्ष होती.
पण मंगल जी होती ती साधारण एक 8-9 वर्ष.
8-9 वर्ष, हा तेवढ्यातच ती एक्सपायर झाली.
ओके. अंत्यविधीच्या वेळी मंगलच्या बऱ्याच गोष्टी तुम्ही व्हिडिओ आणि ते बरंच व्हायरल झालं.
हां, बरंच व्हिडिओ व्हायरल झाले.
ते कसं केलं तुम्ही जरा सांगा ना तुमच्या शब्दात मालक म्हणून?
अंत्यविधीला म्हणजे जशी एखादी व्यक्ती वारल्यावर जी माणसं येतात तशीच एक जनावरावर सगळी प्रेम करणारी कर्नाटकातली शर्यत शौकीन, महाराष्ट्रातली पूर्ण जेवढी आपली आहेत सगळी आली.
हं, हं. हं.
कमीत कमी एक 1,500-2,000 माणसं आली धन द्यायला.
ओके.
परत म्हणजे जसं माणसांचं आपण सगळं हे करतो, जे कार्यक्रम विधीचं ते कार्यक्रम, हां, परत आम्ही ते मातीचं कार्यक्रम, परत ते माणसाला सगळं निवद नेऊन ठेवणे तिच्या समाधीवर.
हां, हां.
त्यानंतर जी तेव्हा 13व्या दिवशी एक आम्ही 1000-1,500 लोकांनाच जेवण घातलं.
हं.
म्हणजे जसं माणसांना करतो तसं आपण जनावरांचं सगळं केलं केलं.
केलं. म्हणजे इतकं वर्ष आपण जिला जीव लावला आणि जवळ-जवळ 300-350 मैदानं केली, लाखो रुपयाचे बक्षीस दिलं आपल्याला.
हां, केली. दिले, दिलं, दिलं.
ती घोडी, ती मंगल जेव्हा तुमच्यातून निघून जाते, तेव्हा काय भावना असते?
होय, काय भयंकर होतं. म्हणजे माझा लहान भाऊ पण बघायचा.
हं.
एक 2-3 दिवस कोणच जेवलं नाही आम्ही तिघं. 2-3 दिवस नाही. परत तो तर एवढा डिप्रेशनमध्ये गेला होता की तो घरातनं बाहेरच पडायचा नाही, जास्त कोणासंग बोलायचं नाही. म्हणजे असे सगळ्याच पोरांचा एकदम धक्काच बसला ना. वय झालंय असं पण काय नाही. चालू म्हणजे 2-3 तासात झालं हे सगळं.
ब्रीडिंग वगैरे तिचं पुढं म्हणजे पैदास वगैरे?
ब्रीडिंग नाही, पैदास वगैरे असं काय नाही. आता हे गोकाकचं 2 लाखाचं मैदान करायचं आणि तिची ब्रीडिंग करायची आणि तिला स्टॉप द्यायचा असं आमच्या डोक्यात होतं.
हां. रेस्ट.
हां, रेस्ट द्यायची तिला आता.
हां, हां.
म्हणजे एवढं नाव गाजवले तिनं, आता कशाला तिला त्रास द्यायचा असं आमच्या डोक्यात होतं.
एक राणीसारखं जगू द्या.
हां, निवांत जगलं.
मित्रांनो, तिला म्हटलं जातं टोपण नावानं वेगाची राणी असं म्हटलं जातं.
वेगाची राणी राणी.
बरं. म्हणजे एक्झॅक्टली काय झालं होतं तब्येतीला?
एक्झॅक्टली असं काय तिनं जाणवून दिलं नाही. तिचं रोज खायची प्यायची, पण तिला सर्दी झाली होती थोडीफार.
बरं.
ते सर्दी झाल्यावर जरा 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 ते आजार पुढं होत, कावीळ, निमोनिया.
बापरे!
हां, मग ते पण आपल्याला जर ती रोज वैरण खात नाही किंवा भरडा खात नाही तर आपल्या लक्षात येणार ना. तिचं रोजचं शेड्यूल तसं सेमच आहे.
हां.
मग जेव्हा आम्ही शंका आली तेव्हा नेली.
हां, डॉक्टरांकडे.
हां, डॉक्टरांकडे, पण तेव्हा काय ते इलाज चालना.
म्हणजे 4 स्टेज होती.
हां, ते पुढं पुढं गेलं ना सगळं,
हां, हां. त्याच्यामुळे ते
त्याच्यामुळे ते एक्सपायर झाली.
असं खास एखादी आठवण जर सांगायचं म्हटलं तर?
खास तिची आठवण म्हणजे काय, जेवढे नामवंत मैदान आहेत त्या मैदानावर गेले की काय म्हणजे चर्चा एकच असायची.
हं.
मैदान सुटणार आहे 2ला, 11लाच निकाल पडलेला असायचा आमचा.
हं.
की काय म्हणजे आधी निकाल टाकायची माणसं की सांगलवाडी मंगलच एक होणार आणि ती 1 किलोमीटर अंतर ठेवून एक व्हायचीच.
प्रत्येक वेळी.
प्रत्येक मैदानाला जर काय चुकून गाडीत गाडी अडकली, एखादा माणूस आडवा आला, चुकून जर काय झालं तरच.
हां. हां.
असं आजपर्यंत तिला असं सांगितलं नाही कोण गाडी मारतो आणि मारली नाही तिची आजपर्यंत कोण.
तिच्या जोडीला पळणारे घोडे किंवा बरेच मी काही एक्सपायर झाले असं मी ऐकलं.
हो.
काय किस्सा आहे तो नेमका?
नेमका किस्सा म्हणजे एक 6-7 घोडे एक्सपायर पण झालं. म्हणजे तिच्या संग पळून, पळून, पळून एखाद्या जनावर लोड शेडिंग होते. हां, त्यामुळे ती पळले, तिच्या संग पळलेली आली, संध्याकाळी गोट्यात थांबली.
हं.
तासा 2 तासात म्हणजे स्पीडच एवढं होतं ना तिला.
कितीच्या स्पीडनं पळायचे हो साधारण? म्हणजे आता तुम्ही आता गाडीबरोबर पण पळवत असतात प्रॅक्टिस.
असं आम्ही टू व्हीलरवर प्रॅक्टिसला कधी तर बघायचं, एक 60-65 स्पीड लागायची तिला टू व्हीलरवरनं.
हां. हां.
हां, घोडागाडीला एक 40-50चं स्पीड. कारण त्याचं माळ कधी माळात असते, टर्न असते, डांबरीवर पाय घसरते, त्यामुळं पण टू व्हीलरवरून एक 60-65 स्पीड लावायची ती.
ओके. हो. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, चिंचणी मायाक्काची जी यात्रा होते, त्या यात्रेनंतर एक मोठी घोडागाडी स्पर्धा असते. तर ती
ते कसं आमच्या म्हणजे पूर्वीपासून चालत आलेली प्रथा आहे की जाताना चिंचणीला इथनं गावातले सगळेजण आहेत, बैलगाडी कोणाची असू दे, कोणाची घोडागाडी असू दे, सगळेजण मिळून एकत्र जायचं, त्यांना हार बीर म्हणजे जे मान आहे.
हं. हं. हं.
मग तिथनं चिंचणीतनं तिथं राहून आम्ही तिथनं निघतो.
हं.
तिथनं निघाल्यावर तिथनं आम्ही येतो.
तो जरा त्या ॲक्चुअली ना, त्या स्पर्धेचा पाठीमागच्या काळात एक व्हिडिओ खूप व्हायरल झाला.
हो, झालं झालं.
पोलिसांनी थांबवलं आणि सगळ्यांना हाणायला चालू केलं.
थांबवलं पण मारहाण झालं. हां, चालू केलं.
तो काय किस्सा आहे जरा एकदा सांगा मला?
तो किस्सा म्हणजे तेव्हा आम्ही पण होतो तिथं, की म्हणजे पोलीस म्हणत होते की असं म्हणजे बाकीचे पण असायचे ना उलटबाज तरुण.
हां. हां.
हां, तुम्ही देवीच आहे, करा शर्यत करा, करण्याबद्दल काय नाही, पण ती गाडीच्या काचा फोडणे, बिनकामाचं लोकांना मारणे, हे तुम्ही करू नका.
ओके.
त्यामुळे ते पोलीस विरोध करायचे.
हां.
म्हणजे देवाचा असा पण आत्ता कधी विरोध झाला नाही.
हां.
तिथनं आम्ही चिंचणीतनं यायचं, उगारमध्ये थांबायचं, तिथनं म्हैसाळमध्ये यायचं, म्हैसाळमधून आमची रेस सुटायची.
हां. ओके.
हां, भरपूर असंख्य पब्लिक ते व्हिडिओज आहेत.
पण ते त्याचे खूप इतिहास आहे. म्हणजे त्या स्पर्धेला किती वर्षापासून ते
हो, इतिहास आहे, इतिहास आहे, इतिहास आहे. हे चालत आले कमी म्हणजे आमच्या ऐकण्यात तरी 50 वर्षापासून प्रथा आहे. 40-50 पुराणपूर.
प्रेक्षकांना माहीत नसेल, कदाचित नवीन असेल, तो किस्सा सांगतो तुम्हाला.
कर्नाटक आणि महाराष्ट्रात लोकप्रिय असणारी देवी चिंचणी माया काय, भारतभरातून तिथे लोक येत असतात, पण कर्नाटक आणि महाराष्ट्रात खूप फेमस आहे.
चिंचणी मायक्का देवी. हो हो.
तर ती यात्रा खूप मोठी असते. ती यात्रा झाल्यानंतरच
हां, झाल्यानंतर.
चिंचणी मायकापासून ते सांगलीपर्यंत ना, 65 किलोमीटर मित्रांनो एक घोडागाडीची स्पर्धा असते.
सांगलीपर्यंत 65 किलोमीटर अंतर पडते. असते असते.
65 किलोमीटर ते कंटिन्युअसली पळत असतात.
कंटिन्यू. हां, म्हणजे जरा म्हणजे का 30 किलोमीटर आपलं गाव राहिलं, तिथनं कंटिन्यू पळतात, तिथनं स्लो येतात जरा उगारपर्यंत.
हां.
उगार म्हैसाळ, म्हैसाळपासून असं एका वळीनं उभा करायच्या आणि सोडायच्या गाड्या.
तर मित्रांनो हा खूप मोठा इतिहास आहे.
हो हो.
आणि म्हणजे आता त्यात म्हणत असतील की 65 किलोमीटर घोड्याला कुठे पळवतात का, पण ऍक्च्युली भीमथडी घोड्याचं वैशिष्ट्यच ती आहे. त्याची जी ऑक्सिजन क्षमता आहे ती इतरांच्या तुलनेत थोडी जास्त आहे, असं तुम्ही ते माहिती सुद्धा घेऊ शकता. आणि ते कंटिन्यू पळत असतात. त्यात मंगल पण पळायचे ना?
हो होय, मंगल पण पळायची.
आणि
पण ते रेसचे असल्यामुळे आम्ही जास्त तिला त्रास नाही द्यायचा ना.
ओके. हां
कारण ते ट्रॅकिंग म्हणजे अंतर जास्त होते.
हां हां
हां, मैदानाला कसं एक चार म्हणजे एक 5-5 किलोमीटर, 10 किलोमीटर ठीक आहे. हां, एवढी मोठी आहे त्यामुळे आम्ही पळवायचं नाही. बाकी दुसरे आमच्याकडे अजून एक दोन आहेत, त्यांना आम्ही घेऊन जायचं, रेसला उतरवायचं.
हां. ओके.
प्रत्येक वर्षी नंबर आम्ही चिंचणीला पण घेतलेत.
तर घोड्याची देखभाल करण्यामध्ये आणि बैलाची देखभालमध्ये काय फरक आहे नेमका?
फरक भरपूर आहे त्यात. कसं आहे, आता घोड्याचं कसं आहे, तिला आहार देणे, टू व्हीलरवरून फिरून आणले तर चालते किंवा पोहणे, नदीला टाकणे.
बर.
पण बैलाचं तसं नाही, रोज सकाळी त्याला रानात नेलं पाहिजे, मेहनत करून घेतली पाहिजे, पोहणी घालणे. ते बैलाचं जरा अवघड काम आहे जरा ते.
हम्म, हम्म. घोड्याचं सोपं आहे असं.
म्हणजे मेहनत जास्त आहे. घोड्यात जरा सोपं आहे, बैलाचं खूप मेहनत घ्यावी लागते त्याला.
हां. पण घोडा म्हणजे त्याला रावडीपणा जो म्हणतो ना, तो तो त्या घोड्यामध्ये खूप असतो. तर ते कसं बॅलन्स, सोपं नाही घोडा बॅलन्स करणं.
हो हो. बॅलन्स करणं सोपं नाही.
ते कसं सगळं बॅलन्स करायचं तुम्ही?
कसं म्हणजे ते आपल्याला लहानपणापासून कला माहीत असते ना आपल्याला सगळी, त्याला हँडल कसं करायचं, काय करायचं.
हां हां
हां, परत ते तोंडात लगाम असते त्याच्या, त्यामुळे पण.
हां हां.
आणि आपली घोडी एकदम शांत होते, असं कोणाला कधी चावणे नाही, त्रास नाही, लात घालणे नाही, कधीच नाही.
कधीच नाही. तिला जास्त खायला काय आवडत होतं?
जास्त खायला तिला हरभरे.
ओके. आणि
हरभरे आणि वैरणमध्ये म्हणला तर शाळू सगळ्यात जास्त आवडायला.
आवडायचा. ओके. आणि अर्थात आता हरभरा तुम्ही आवड सांगितली, स्वभावाबद्दल सांगितलं. राग कधी यायचा तिला?
राग म्हणजे असं कधी नाही, म्हणजे असं मैदानाला सोडल्या, म्हणजे मैदान चालू झाले, आता कसं जायचं एक 4-5 किलोमीटर ट्रॅक असतोय.
हं, हं,
जर असं साईडनं कोणाची गाडी बिडी तिच्या पुढं चालली तर त्याच्या साईडला असे जू त्याला चावायची अशी.
हं.
म्हणजे राग सहन व्हायचं नाही तिला, पुढं कोण गेलेला.
म्हणजे जसं काही बैल असतात ना की आपल्या मागून कोणी जाते असं तिरकं बघतात लिटरली, तर तसं ते होतं.
हां हां सण होत नाही. बघतात बघतात बघतात. तसं होतं तिचं.
पुढं तिला कोण यायला आवडत नव्हतं.
हे आवडायचं नाही तिला.
ओके. सकाळी उठायची किती वाजता वगैरे?
असं काय नाही तिचं शेड्यूल. सकाळी 8-8:30ला भरडा खायची ती.
ओके.
हां, संध्याकाळी 6-6:30ला सगळे जनावरांचं आवरलं की तिचं पण आवरायचं. रोजच्या रोज तिला ब्रश करणे, खरारा करणे, 2 दिवसात एकदा तिची मसाज करणे.
हं. हां.
हां, हे सगळं असायचं आमचं.
मसाजमध्ये कसं कसं असायचं ते?
मसाजमध्ये काय आपलं पाणी थोडं लावून तिच्या पूर्ण मसल हे करणे, म्हणजे चोळणे वगैरे हेच.
हं. हां, हां, हां.
हां. आठवड्यातून एकदा मैदान असलं तर आपलं पाणी गरम करणे, लिंबाचा पाला, म्हणजे जुनं जे आहे ते शिरा, हा ते निरगुडीचा पाला, शिरा ढिल्ल्या होण्यासाठी आठवड्यात एकदा तिला असायचं गरम पाण्यात सगळं.
त्यांना अंघोळ वगैरे. आजपर्यंत किती तुम्हाला म्हणजे किती बक्षीस मिळवून दिली असा आकडा सांगायचं म्हटलं तर सांगू शकाल?
आकडा सांगायचं म्हणल्यावर तिनं अशी बारकी मोठी सगळी मैदान मिळून एक 15 लाख रुपये आसपास, 14-15 लाख रुपये मिळवून दिली तिनं.
तुमच्याजवळ 4 वर्ष ना?
हा, 4 वर्षात, 4 वर्षात मिळवून दिली.
4 वर्षात एवढं आणि बाकीच्या वस्तू रूपात वगैरे?
वस्तुरूपात म्हणजे बरंच काय मिळाले. एक टू व्हीलर गाडी मिळाली आम्हाला.
हां.
हां, तासगावला 1 लाखाचं मैदान जिंकलं. ममदापूरला होते 51,000.
बरं.
जेवढी महाराष्ट्र कर्नाटकातली मोठी मैदान आहेत सगळी तिने घेतल्या. चुकून एखादं मैदान परवा बघा 2 लाख रुपयाचं मैदान, ते आतनंच जरा वीक होती, आमच्या लक्षात आलं नाही, त्यामुळेच ती त्या मैदानात तिचा खोळंबा झाला. नाही तिथे 2 लाख रुपयाचं मैदान पण आपलंच होतं.
खूप हे वाटलं असेल ना त्यावेळी?
हां, खूप त्रास झाला.
कारण तुम्ही आता अर्थात प्रत्येक ठिकाणाहून अपेक्षा असल्यामुळे अपेक्षा वाढत जाते पुढच्या.
100% 100. हां, त्या मैदानाची तयारी माझा भाऊ आता मुंबईला पोलीस दलात आहे, तर तो स्पेशल त्या गोकाकच्या मैदानासाठी 1 महिना 1.5 महिना सुट्टी काढून येतो होता.
हां. बरं, बरं.
पूर्ण फक्त ती सेवा करण्यासाठी, ती तयारी करण्यासाठी.
असे हौसी आणि हरहुन्नरी माणसं असल्याशिवाय मित्रांनो अशा प्राण्यांचं संगोपन होत नाही.
होत नाही, होत नाही.
अजून काय आठवणी आहेत?
अजून काय नाही, एवढंच.
जेव्हा जेव्हा आठवण येते मंगलची तुम्हाला, तेव्हा कुठला क्षण जास्त भावून जातो मनाला किंवा डोळ्यात पाणी येतं बुवा?
हां, डोळ्यात पाणी येतं, ती आठवण आठवल्या, असे कोण बाहेरची माणसं भेटायला आली, कसं झालं, काय झालं, ते सांगणं अवघडच आहे ना आता.
हां.
एकदम झालेली घटना ही, तेव्हा वाईट वाटते, मग काय आता त्याला, ते काय आपल्या हातात नाही, थांबवू शकत नाही आपण.
आता इतर तुमच्याकडे पण किती घोडी वगैरे जनावर किती आहेत?
आत्ता एक आहे आमच्याकडं, दुसरी एक आहे घोडी, बारकी मंगल म्हणून आहे, बबल्या म्हणून आहे.
ओके. हां. हां.
आता त्यांची तयारी करलो आम्ही.
ओके.
बारकी मंगल ती पण आता माळात वगैरे पळायला टॉपच आहे आता. नवीन एक घेतलं आहे परवा, त्याची पण आता तयारीच चालू आहे. म्हणजे मंगलचं नाव पुढे नेण्याची आम्ही तयारी चालू आहे आमची.
कसोटी हां.
म्हणजे कसं असतं मित्रांनो, एक लक्षात घ्या, महाराष्ट्रातले बरेच प्रेक्षक आता ऐकत असतील. ज्या पद्धतीने आपण माणसाला त्याचं पालनपोषण करतो अगदी घरातल्या सदस्याप्रमाणे, तसंच मित्रांनो प्राण्यांना जीव लावणारी माणसं आहेत.
अगदी घरातलं सर.
फक्त एक दिवस ॲनिमल डे किंवा डॉग डे किंवा अजून कुठले तरी डे असतात ना वेगवेगळे, त्या डे पुरतं ते मर्यादित न ठेवता आयुष्यभर त्या प्राण्याची सेवा करणारी मंडळी मित्रांनो आपल्याला दिसते.
न ठेवता.
आणि म्हणून म्हटलं जातं ना, ॲग्रिकल्चर, शेती ही संस्कृती आहे आणि शेतीला धरून असणारे हे सगळे प्राणी.
प्राणी.
तुमची शेती किती एकर आहे?
शेती आमची 3 एकर आहे.
आता काय आहे शेतात वगैरे?
आता शाळू आहे, ऊस आहे.
ओके.
आणि
असं म्हटलं जातं ना सर, की एखाद्या जनावराच्या पायगुणाने त्याच्या पायात लक्ष्मी असते आणि अर्थात घोड्याच्या पायात लक्ष्मी असतेच.
असते असतेच. होय होय.
त्याचं पुराणात पण म्हणजे पाठीमागे तुम्ही जर भूतकाळात इतिहासातला संदर्भ बघितला तर अनेक श्रीमंत लोकांकडे घोडे असतात.
हो हो, सगळ्यांकडे.
मी त्या संदर्भातला एक व्हिडिओ केला होता, तुम्ही आवर्जून पहा, तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो, की घोड्यांच्या पायात लक्ष्मी असते म्हटलं जातं.
हो हो, 100.
तुम्हाला त्याचा अनुभव कसा आला?
म्हणजे घोडी आणली तेव्हा आणल्यापासून सगळं चांगलंच झालं आहे आमचं.
हं. ओके.
सगळं चांगलं झालं आहे, त्यामुळे तिच्या पायात लक्ष्मी असं आम्हाला
कायमच जाणवलं.
जाणवलं काय.
अंत्यसंस्कार झाल्यानंतर बरंच तुम्ही ते आता ते समाधी वगैरे सगळं केलं असेल.
हो हो, समाधी वगैरे बांधली आम्ही.
कसं जरा सांगा ना ते?
ते म्हणजे अंत्यविधी झाली की आमची कायमची आठवण किंवा तिचं जेव्हा काय ते वरश्राद्ध आहे तेव्हा जाऊन तिथं हार वगैरे घालणे, तिला निवद ठेवणे, त्यासाठी आम्ही आमच्या स्वतंत्र जागेत समाधी बांधलो आहे आम्ही.
हं. हं. स्मारक. हां. हं. ओके.
हो.
आज किती दिवस झालं मंगलचं निधन?
आज एक 25 दिवस झाले, 20-25 दिवस एक्सपायर होऊन.
आजही तुमच्या घरी लोकं भेटायला येत?
आजही घर लोक भेटायला येतात. झाल्यापासून ते 15 दिवस कंटिन्यू रोज लोक भेटायला यायचे.
मला वाटतं की प्रत्येक गावागावात भावपूर्ण श्रद्धांजलीचे बॅनर तर लागलेच आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट लोकांनी म्हणजे खूप हळहळ व्यक्त केली.
लागले लागले बॅनर.
ते सगळं बघून ते व्हिडिओ जेव्हा बघता तेव्हा काय वाटतं?
हा, व्यक्त केले. हां, तेव्हा खूप वाईट वाटायचं, असं व्हायला नाही पाहिजे होतं.
हं.
हेच वाटायचं की आपण जनावराला एवढा जीव लावलेला, लहान मुलासारखं त्याला सांभाळायचं, सगळं काळजी घ्यायची. म्हणजे आपल्या परिवारातला असा एखादा सदस्य सोडून जातोय असं त्रास व्हायचा तो.
अजून काय आठवणी आहेत खास? जरा सांगा ना किस्से, मैदानातले बरेच किस्से असतात.
अजून काय असं नाही म्हणजे हां, मैदानातले भरपूर किस्से आहेत.
आता कसं हां.
ते तासगावला मैदान झालं, तिथं पण खूप फाईट झाली.
बरं.
खूप म्हणजे खूप फाईट झाली.
पण जिंकलं.
तिथं पण तिनं 1 लाख रुपये रोख पारितोषिक होतं, ते पण तिनं जिंकली.
हं.
म्हणजे असं कुठलं मैदान नाही आहे की जिथनं हारलोय म्हणून परत आलोय.
हां.
एखादंच मैदान असं आहे की चुकून काहीतरी चाकाचा प्रॉब्लेम झाला किंवा काय तब्येत वगैरे डाऊन असेल तरच.
किंवा तब्येत वगैरे. हं, हं.
नाहीतर उद्या मैदानात म्हणलं की आज आदल्या दिवशी निकाल पडायचा, उद्या सकाळी एक.
मंगल आहे म्हटल्यानंतर.
मंगल आहे म्हणलं की सगळं पट्ट्यावर गेली, लोक येऊन विचारायची, एवढी गर्दी करायची, मंगल मंगल मंगल.
हां.
हां, मग त्याच्या साईडनं आता ती गर्दी नसणार आहे.
आता ती गर्दी नसणार आहे. आता काय वाटतंय त्याबद्दल? म्हणजे अर्थात ही खूप इमोशनल आहे गोष्ट.
पर्सनल आहे हा, त्यावेळी दुःख वाटणार, पण तिची कमी भरून काढायला मंगल टू आम्ही तयार करत आहे. पूर्ण आता तिच्याकडे लक्ष देऊन, तिचं प्रॅक्टिस घेऊन, काय पण करून तिला असं नाव तिचं मिळवायचं आहे आम्हाला.
ओके. हां, हां. तयार करता. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, एखादी गोष्ट जेव्हा आपल्यातून निघून जाते ती जातेच. पण त्या दुःखात न राहता पुढं सक्षमपणे काम करत राहणं हा एक त्यातला महत्त्वाचा भाग आहे. खरं तर अनेक दिवसापासून ही मुलाखत घ्यायचं घ्यायचं शेड्यूलमध्ये होतं, ते आज योग आला. तुम्ही वेळ दिला, मंगलच्या बऱ्याच गोष्टी सांगितल्या, शेड्यूल सांगितलं, आहार सांगितलं, त्याबद्दल मनःपूर्वक आभार.
नमस्कार.